दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरातील शेठ गोविंदजी रावजी आयुर्वेद महाविद्यालय आणि प्रिसिजन वाचन अभियान यांच्या संयुक्त विद्यमानं राष्ट्रीय ग्रंथपाल दिनानिमित्त काव्य वाचन स्पर्धा बारा ऑगस्ट रोजी मंगळवारी उत्साहात पार पडली. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक महाविद्यालयाचे ग्रंथपाल महावीर लाळे यांनी केलं. दोन गटामध्ये ही स्पर्धा संपन्न झाली. कुसुमाग्रज स्वरचित गट आणि बहिणाबाई अन्यरचित गट असे हे दोन गट होते. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग दोन्ही गटातून होता. निवडक कवितांना सादरीकरण करण्याची संधी देण्यात आली. उत्तम सादरीकरण करणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षिसं देण्यात आली. कुसुमाग्रज गटातून श्रुती गोयल, रसिका येळवटकर, दिव्यानी महाजन यांना सर्वोत्तम सादरीकरणाचं बक्षीस मिळालं, तर बहिणाबाई गटातून पूर्वा फिरोदिया, सम्यक जैन, मृदुला मोळे यांना सर्वोत्तम सादरीकरणाचं बक्षीस देण्यात आलं. या कार्यक्रमासाठी परीक्षक म्हणून ज्येष्ठ लेखिका कवयित्री डॉक्टर नयना काळे यांनी काम पाहिलं. डॉक्टर नयना काळे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना कविता कशी सादर करावी याबद्दल यावेळी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमास प्रिसिजनचे जनसंपर्क अधिकारी माधव देशपांडे उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना वाचनाचं महत्त्व आणि सादरीकरणामध्ये वाचन कसं उपयुक्त ठरतं ते सांगून विद्यार्थ्यांशी संवाद साधला. स्पर्धेचं सूत्रसंचालन दिया पाटील आणि ऐश्वर्या ढब्बू यांनी केलं. अतिथींचा परिचय सौंदर्या शहा यांनी केला. या कार्यक्रमास प्राचार्य डॉक्टर वीणा जावळे, उपप्राचार्य डॉक्टर शांतीनाथ बागेवाडी उपस्थित होते, तर आभार डॉक्टर गायत्री देशपांडे यांनी मानले. महाविद्यालयातील विद्यार्थी कल्याण मंडळाच्या चमूनं या कार्यक्रमासाठी विशेष मेहनत घेतली. महाविद्यालयातील दोनशे विद्यार्थी या कार्यक्रमास उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.